नमस्कार, जय हनुमान. माऊली या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण शनिवार विशेष हनुमंताचे सुंदर आणि कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. दर्शनिवारी रंगत भारी बजरंगासाठी, दर्शनिवारी रंगत भारी बजरंगासाठी, रुई फुलांचा हार मी करीते मारुतीसाठी, रुई फुलांचा हार मी करीते मारुतीसाठी. दर्शनिवारी रंगत भारी बजरंगासाठी, दर्शनिवारी रंगत भारी बजरंगासाठी, रुई फुलांचा हार मी करीते मारुतीसाठी, रुई फुलांचा हार मी करीते मारुतीसाठी. मारुतीने भक्ती केली त्या रामरायाची, मारुतीने भक्ती केली त्या रामरायाची, प्रभुरायाने स्वयं अर्पिले त्या मारुतीसी, प्रभुरायाने स्वयं अर्पिले त्या मारुतीसी. सर्वस्वी प्रभु माझे आहे मी प्रभूसाठी, रुई फुलांचा हार मी करीते मारुतीसाठी, रुई फुलांचा हार मी करीते मारुतीसाठी, रुई फुलांचा हार मी करीते मारुतीसाठी. राम ही माझे लक्ष्मण माझे माझी सीता माई, संकट समयी प्रभु भेटले अरण्याचे ठाई. राम ही माझे लक्ष्मण माझे माझी सीता आई, संकट समयी प्रभु भेटले अरण्याचे ठाई. जीवा शिवाचे दर्शन झाले मारली प्रेम मिठी, जीवा शिवाचे दर्शन झाले मारली प्रेम मिठी, रुई फुलांचा हार मी करीते मारुतीसाठी, रुई फुलांचा हार मी करीते मारुतीसाठी.
हो रुई फुलांचा हार मी करीते मारुतीसाठी. राम प्रभूने संदेश दिला त्या मारुतीला, आनंदाने स्वीकार केला त्या प्रभू वचनाला. राम प्रभूने संदेश दिला त्या मारुतीला, आनंदाने स्वीकार केला त्या प्रभू वचनाला. दास विश्वंभर बजरंग चरणी मारितो मिठी, दास विश्वंभर बजरंग चरणी मारितो मिठी. रुई फुलांचा हार मी करीते मारुतीसाठी, रुई फुलांचा हार मी करीते मारुतीसाठी. दर्शनी वारी रंगत भारी बजरंगासाठी, दर्शनी वारी रंगत भारी बजरंगासाठी. रुई फुलांचा हार मी करीते मारुतीसाठी. हो रुई फुलांचा हार मी करीते मारुतीसाठी. हो रुई फुलांचा हार मी करीते मारुतीसाठी. धन्यवाद.